तुमच्याकडे जर हावरी असली तर हावरी थोडीशी लावायची आणि तिच्या संग काय पाहिजे, बाजरीच्या भाकरी संग अशा बकराच्या मटणाचं भाजी लागती, नाही तर पिठलं गुरु गुरु हटलं. आणि अशी पचली का अशी पाहायची, हा बघा अशी, हा बघा आता पचली भाकर भाजली का नाही अशी म्हणावं लागती, अशी भाकर भाजावं लागती, अशी करावं लागती, अशी लाल जरद भाजली पाहिजे.
तर मित्रांनो, मम्मीने आता जाळ फुगलेला आहे चुलीमध्ये. मम्मी आता चपाती काय करू राहिली? बाजरीची भाकर नाही का?
अरे पाणी ठेवलेलं आहे त्याच्यात, त्या हांड्यात पटकन तापत चुलीवर पाणी. मला नाही आवडत तुमचं ते हिटर मीटरचं.
<laughs>
आता ही
पीठ मळून घ्यायचं का आधी?
पीठ मळून घ्यायचं का नाही आधी?
मग
ती बाजरीच्या भाकरीला काय करावं लागत, अशी चाळून घ्यावा लागती.
हम्म. हम्म.
आणि मग चाळून घेतली का कसा कसा पीठ मळायचं, थापा थापा भाकर करायची, तवा तापून द्यायचा चांगला.
हम्म. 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 हम्म.
आणि मग अशी लाल जरद खरपूसवानी अशी एवढी मोठी भाकर होती. तयार झाल्यावर दाखीन ना मी तुम्हाला
हा, मग हे काय दाखव ना.
कशी आहे कशी नाही ते. आता हा भाग मित्रांनो, हे काय करायचं, ही बाजरीची भाकर,
भाकर आहे का पीठ आहे?
बाजरीची भाकर म्हणतात या पिठाला. हे पीठ हे बाजरीचं.
हां हां.
मग अशी तिला मळून घ्यायची.
हम्म.
हा बाकी असं उलशीक मीठ टाकायचं बाजरीच्या भाकरीत.
हम्म, हम्म. हम्म.
आणि तीळ जर असले तुमच्या तिथं तर तीळ पण लावायची, तसं काही अडचण नाही.
हम्म, हम्म.
बाजरीच्या भाकरीला तीळ लावले ना मग अशी उलट छान अशी भाकर लागते. आता हे आजकाल काय आहे, चपात्या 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 पुऱ्या चपात्या, पोळीला बी चपातीच, ते पोळीला बी पोळीच पुरणाच्या, आणि चपातीला बी पोळीच. आजकाल असं निघलंय आता. आता ही बाजरीची भाकर आहे, अशी खरपूस करून दाखवते मी तुम्हाला. आणि याच्यात काय केलंय मी, थोडंसं मीठ घातलंय. आता मग हे तवा तापूस तवर हिला मळू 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 घ्यायचं. आणि बाजरीच्या भाकरीसारखी मजा नाही, पण बाजरीची भाकर खावा त्याला शक्तिमान यावा. हा बाई बाई शक्तिमान येतं या बाजरीच्या भाकरीनी, पण हिला करायला बळा बी लागत ना. ती काय अशी काय फुकटची फुकट होत नाही मित्र बाजरीची भाकर.
हा बाय, आता बाजरीची भाकर मळली, त्याच्यात मीठ टाकलं. हा बघा, आता ही अशी बनवायची. हा बघा, अशी असं करायचं तिला, असं त्याचा असं साठ बनवून घ्यावा लागत. मग साठ बनवलं का असं थोडंसं पीठ टाकायचं. अगं अशी भाकर करायची. हे परात आहे ना, इथं खाली कोबा आहे, ते काय होतंय, कोब्याला सटकती परात, मग सटकून नाही द्यायची. असं करायचं, असं दाब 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 थाप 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 अशा भाकरी आल्या पाहिजे. अशा दोन्ही हाताने असं असं साठ बिंगलं पाहिजे. हा बघा, आता ही झाली बाजरीची भाकर. आताच्या पोरीला काय येते अशी बाजरीची भाकर करता पोपटावानी, अशी पोपटावानी भाकर करावं लागती. आणि ते बी अशी चुलीवर. आता धूर जर चालला तर लगेच म्हणतात आई ग बाई ग आई ग बाई ग. नाही करायचं, स्पष्टपणाने अशी भाकर करून दाखवायची. आता हिला वरून काय करावं लागत, थोडीशी पाणी लावावं लागत. हा बाकी असं असं पाणी लावायचं, गोल असा हात फिरून घ्यायचा त्याच्यावर. आणि तुमच्याकडे जर हावरी असली तर हावरी थोडीशी लावायची. आणि तिच्या संग काय पाहिजे, बाजरीच्या भाकरी संग अशा बकराच्या मटणाचं भाजी लागती, नाही तर पिठलं गुरु गुरु हटलं. आणि अशी पचली का अशी पाहायची. हा बघा अशी, हा बघा आता पचली भाकर, अशी टाकायची. हे माझ्या एकटी पुरताच राडा आहे भाकरीचा, म्हणून मी हे भाकर टाकून राहिले. हे पोरायला नाही चालत आमच्या तिथं भाकरी, आमच्या पोरांना लागत्यात चपात्या. हा बाई पीठ नेलं होतं शेजाऱ्याच्या बाईनी, मायाकून असं दाबू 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 नेलं बाजरीचं पीठ. आणि हा बाई तिने कसं फुसफुशीत आणून दिलं.
फुसफुसे काय फुसफुसे बोलती ना फुसफुट शर्ट फुसफुट.
हा मग असंच आहे.
आवळून बांध बुचुड राधे जरा नाही म्हणावं लागत.
भाजली का नाही भाकर?
भाकर भाजली का नाही अशी म्हणावं लागती, अशी भाकर भाजावं लागती, अशी करावं लागती, अशी लाल जरद भाजली पाहिजे, असं आहे ते.
पप्पा पप्पा.
के मग पोटाला मिळती भाकर, असं असतं ते.
काय काय परत सांग.
आधी हाताला घ्यावा चटके, मग पोटाला मिळते भाकर, असं आहे.
हम्म. जुन्या काळातले म्हणे किती.
जुन्या काळातले म्हणे. मग हे मांडे ते काय म्हणतात ते अशा बाजरीच्या भाकरी जी आहेत ना, मग त्यालाच हे असं म्हणत होते नाही का, नामदेव, सोपन काका, मुक्ताबाई.
हम्म.
ते येतं का खरंच तुम्हाला ते गाव गा हातावर भांडत भाकर करते ते?
चाल ते मग असं ते मुक्ताबाई, सोपन काका, आणि मग सोपन काका मुक्ताबाई म्हणतात का, मग ह्या असे मांडे याला म्हणतात, ह्या असे मांडवे आहेत का असे मांडे त्यांनी पाठीवर भाजलेले होते.
हे दाखव मम्मी, कशी झाली भाकर? हम्म. हो.
हा, मग अशी कडक धडक भाकर होती मस्त,
तर मित्रांनो, बघितलं का मम्मीने कशी भाकर बनवलेली आहे बा?
अशी कडक धडक भाकर म्हणतात त्याला.
अशी भाकर बनावं लागती. तर अशी भाकर पियाला येत नाही, त्याच्यामुळे मम्मीच्या हातानेच भाकर बनत असती.